नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण 50 ते 60 लोकांसाठी उपमा कशा पद्धतीने बनवायचा, अगदी चविष्ट आणि सुटसुटीत असा हा उपमा कशा पद्धतीने बनवला जातो हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर उपमा म्हटलं की रवा येतो, तर तुम्ही यासाठी जर आपल्याला अतिशय सुटसुटीत असा जर उपमा हवा असेल तर या ठिकाणी जाड रवा वापरायचा आणि जर आपल्याला अगदी मऊसूत असा उपमा हवा असेल तर या ठिकाणी आपण बारीक रवा वापरायचा. तर रवा अगोदर आपण छान तेल किंवा मग डालडा टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. यासाठी मी 3 ते किमान 3.5 किलो रवा भाजलेला आहे. 1 किलो कांदे कट करून घेतलेले आहेत, त्याचसोबत एक 125 ग्रॅम हिरवी मिरची ती सुद्धा कट करून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि 1 ते 1.5 कोथिंबीरची गड्डी घेतलेली आहे, ती छान निवडून कट करून घेतलेली आहे. त्याचसोबत आपल्याला या ठिकाणी अर्धा किलो शेंगदाणे, पाव किलो फुटाणे, थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि थोडीशी उडदाची डाळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा रवा. तर या ठिकाणी आपण 3.5 किलो रवा घेतलेला आहे आणि याला छान तेल टाकून भाजून घेतलेला आहे. तर आपण फोडणीसाठी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, जेणेकरून यामध्ये किमान एक 40 ते 50 लिटर पाणी बसेल एवढं मोठं हे पातेलं आहे. आणि यामध्ये आपण अर्धा किलो तेल टाकून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये छान गरम झाल्यानंतर जिरं आणि मोहरी आपण छान फुलू द्यायची आहे. जिरं मोहरी फुलल्यानंतरच आपण बाकीचं साहित्य यामध्ये टाकायचं आहे. तर आपल्याला जर थोडासा डालड्याचा फ्लेवर हवा असेल किंवा तेलकट असा उपमा हवा असेल तर काही ठिकाणी डालडा टाकला जातो, किंवा मग जर आपल्याला मिक्स व्हेजिटेबल उपमा जर बनवायचा असेल तर काही भाज्यासुद्धा यामध्ये कट करून टाकल्या जातात. आपला हा प्लेन उपमा आहे, तर प्लेन उपम्यामध्ये आपण फक्त काही डाळी आणि शेंगदाणे किंवा फुटाणे टाकले जातात. तर यामध्ये आपण एक मूठभर हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. आता ह्या डाळी टाकते वेळेस आपण याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत म्हणजे अगदी सोनेरी कलरपर्यंत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या डाळी उपम्यामध्ये कच्च्या राहू नये यासाठी त्या छान तेलामध्ये तळल्या गेल्या पाहिजेत. तर आपण एक मूठ हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि एक मूठ म्हणजे उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही उडदाची डाळ सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे.
काही ठिकाणी उपम्यामध्ये मेथीचे दाणे सुद्धा टाकले जातात. अगदी थोडेसे आपण मेथीचे दाणे सुद्धा वापरू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या डाळी छान तळल्या गेल्या पाहिजेत, त्यामुळे त्या अजिबात कच्च्या राहत नाहीत. आता या ठिकाणी आपण अगदी थोडासा हिंग टाकलेला आहे. हिंग सुद्धा ऑप्शनल आहे, जर आपल्याला आवडत असेल तरच हिंग टाका किंवा मग स्किप केला तरी सुद्धा चालेल. आता या फोडणीमध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची थोडीशी तळल्यानंतर आपण कांदा टाकायचा आहे, म्हणजे जो मिरचीचा फ्लेवर आहे तो पूर्णपणे तेलामध्ये उतरतो किंवा मग जी मिरची आहे ती अगदी पटकन तळली जाते. तर याला आपण अगदी थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि नंतर कांदा टाकायचा आहे. तर या ठिकाणी आपण फोडणीमध्ये तूपसुद्धा वापरू शकतो किंवा अर्ध तेल अर्ध तूप किंवा मग अर्धा डालडा आणि अर्ध तेलसुद्धा वापरू शकतो. तर हे आपल्या आवडीनुसार आहे. तर या ठिकाणी आपण 1 किलो कांदा कट करून घेतलेला होता, तो कांदासुद्धा आपण यामध्ये टाकलेला आहे. कांद्याचं प्रमाणसुद्धा आपण कमी जास्त करू शकतो, आपल्या आवडीनुसार आहे. जर आपल्याला कांदा उपम्यामध्ये जास्त आवडत असेल तर आपण या ठिकाणी 1 किलो घेतलेला आहे, तर याचा 1.5 किलोसुद्धा करू शकता. तर आता हा कांदा आपण छान तळून घ्यायचा आहे. ही क्वांटिटी जास्त असल्यामुळे कांदा टाकल्यानंतर याला बराच वेळ आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा हा खूप गोल्डन करायचा नाही, कारण उपम्यामध्ये जो अगदी थोडासा तळलेला कांदा छान लागतो. तर यामध्ये आपण भरपूर असा कढीपत्ता टाकून घेत आहोत. कढीपत्ता सुद्धा या फोडणीमध्ये छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपलं जे कांदा आणि हिरवी मिरची आहे ती तळण्यासाठी आपण या ठिकाणी थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं. त्यामुळे आपली जी फोडणी आहे ती लवकर होते, किमान कांदा तरी लवकर तळला जातो, यासाठी थोडंसं हळद मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि ही फोडणी अजिबात बुडाला लागत नाही. अशा पद्धतीने याला आपण अगदी एक 5 ते 7 मिनिट व्यवस्थित तळून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. या अगोदर आपण अगदी थोडीशी हळद टाकली होती, त्यानंतर आपण 1 टीस्पून हळद परत टाकलेली आहे. आणि हे जे शेंगदाणे आहेत ते आपण हलके अगोदर भाजून घेतलेले आहेत, किंवा मग आपण हे डायरेक्ट फोडणीमध्ये जरी टाकले तरीसुद्धा ते छान तळले जातात. तर आपल्याला जास्त वेळ लागू नये यासाठी आपण हलके अगोदर भाजून घेतलेले होते आणि नंतर तेलामध्ये आपण ते थोडेसे परतून घेणार आहोत. तर या ठिकाणी जे साहित्य आहे ते जास्त प्रमाणात असल्यामुळे आपण त्याला बराच वेळ हलवत राहावं लागतं, कारण क्वांटिटी जास्त आहे आणि ही जी क्वांटिटी आहे ती अगदी आपण साध्या आपल्या दररोजच्या गॅसवरती बनवलेली आहे. त्यासाठी आता आपण एक प्लेट भरून कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरसुद्धा फोडणीमध्ये टाकल्यामुळे त्याचा जो फ्लेवर आहे तो अतिशय छानपणे उतरला जातो. आपण काही कोथिंबीर वरून टाकणार आहोत आणि काही फोडणीमध्ये टाकलेली आहे. एका साईडला आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि एका बाजूला आपण ही फोडणी तयार करत आहोत. तर आता यामध्ये आपण फुटाणे म्हणजेच जे डाळवं म्हटलं जातं तर ते सुद्धा या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी फुटाणे टाकल्यानंतर आपण याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि आपली जी फोडणी आहे ती अगदी तयार झालेली आहे. तर आता यामध्ये आपण जे पाणी उकळायला ठेवलं होतं तर ते पाणी टाकून घेणार आहोत. यावरती थोडंसं झाकण ठेवून मी या ठिकाणी गरम पाणी टाकून घेत आहे. तर आपण जर उकळीचं पाणी यामध्ये टाकलं तर आपला वेळ वाचतो किंवा मग आपला जो पदार्थ आहे तो पटकन तयार होतो. यासाठी कधी अगोदर एका बाजूला गरम पाणी करायला ठेवायचं. तर आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जी रव्याची क्वांटिटी आहे तर त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचं आहे. जर आपला रवा किमान 4 किलो आहे तर आपण या ठिकाणी 12 लिटरच्या दरम्यान हे पाणी वापरू शकता. जाड रवा असेल तर त्यापेक्षा सुद्धा अगदी थोडंसं जास्त पाणी लागतं. तर या ठिकाणी आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपण नंतर ते पाणी चेक करायचं आहे. तर चवीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी मीठ आणि खायची साखर टाकलेली आहे. तर ही चवीसाठी आपण या ठिकाणी थोडीशी साखर टाकतो. ही सुद्धा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला वाटत असेल तर टाकायची किंवा स्किप केली तरी सुद्धा चालते. तर याला आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पाण्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. ते पाणी अगोदरच गरम असल्यामुळे ते पटकन उकळतं. तर रव्याच्या तिप्पट पाणी वापरायचं. जर बारीक असेल तर छान हा मऊसूत उपमा होतो आणि जर या ठिकाणी मोठा रवा असेल तर तिप्पटपेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकायचं, त्यामुळे आपला जो उपमा आहे तो परफेक्ट होतो. तर आता आपण रवा टाकते वेळेस एका हाताने रवा टाकून घेत आहे आणि एका हाताने त्याला कंटिन्युअस हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या अजिबात होणार नाही. याला सतत हलवत राहायचं आहे आणि अगदी थोडा थोडा करून आपण रवा या ठिकाणी टाकून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण आपला जो रवा आहे तो पूर्णपणे टाकून घेतलेला आहे आणि याला आता व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे एकही गुठळी त्यामध्ये राहणार नाही. तर बघू शकता आपल्या उपम्याला खूपच सुंदर असा कलर आलेला आहे आणि उपमा थोडासा पातळच असला पाहिजे, म्हणजे तो जसा जसा शिजत जाईल त्या पद्धतीने तो घट्ट होत जातो. तर अशा पद्धतीने थोडासा पातळ ठेवायचा. तर अशा पद्धतीचा उपमा तुम्ही नक्कीच ट्राय करा, हा खाण्यासाठी खूपच चविष्ट लागतो. तर याच ठिकाणी आपण याची टेस्टसुद्धा करू शकतो की जर आपल्याला मीठ कमी वाटत असेल किंवा मग तिखट कमी वाटत असेल तरीसुद्धा आपण ते ॲडजस्ट करू शकतो. आत्ता वरून आपण यावरती कोथिंबीर टाकून घेत आहोत आणि याला छान एक 5 ते 10 मिनिट वाफवून घेतलेला आहे. अगदी मंद आचेवरती आपण झाकण ठेवून हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये किमान 60 ते 70 लोक खातील अशा पद्धतीचा हा उपमा आपण तयार केलेला आहे. तुम्हाला यासाठी किमान 4 किलो जर रवा घेतला तर मिनिमम 70 ते 75 लोक आरामात याचा नाश्ता करू शकतात. तर अशा पद्धतीचा अगदी झटपट आणि हॉटेल स्टाईल हा उपमा झटपट तयार होतो. तर अशा पद्धतीचा उपमा तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.